हाय गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असेल, आज आपल्या मी तुम्हाला बोललो होतो गेल्या ब्लॉगमध्ये की आजच्या आज आपल्या घरातलं म्हणजे आपलं जेवढं घराणं आहे त्याच्यामध्ये पूजा आहे. तर जे आपल्या घराण्याची पूजा आहे ना, तर तुम्हाला मी दाखवेन. तर त्यासाठी मी चाललो आहे खाली, आपल्या गौरी गणपतीचं मंदिर आहे तिथे चाललो आहे आणि तिथे जाऊन दाखवेन. तिकडे आपली पूजा आहे आणि महाप्रसाद पण आहे. आणि आज स्पेशली कोकणची कला दाखवण्यासाठी आहे ना, आई वाघजाई कला मंच असं नमन ठेवलं आहे आम्ही. तर ते नमन पण दाखवेन तुम्हाला. रात्रभर नमन चालणार आहे गावात. आज खूप धमाल आहे. लोक म्हणजे सगळे भावंड पण आलेत, काका सगळे आलेत आणि मी तुम्हाला दाखवेनच कोण कोण आलेत. चला आपण भेटू. तो काका पण आलाय पुण्यावरून. हाय, कसा आहेस? या चला बघू, तुम्हाला दाखवतो अजून कोण कोण आले. आता मी आणि पतू काका चाललोय खाली आणि शुभू काका तर गेलाय खाली. अजून दाखवतो कोण कोण आहे तुम्हाला मी आपल्या ब्लॉग. आता रस्त्यावरून चाललोय आम्ही आणि <laughs> जयश्री काकू येते बघा, ती बडबडतच येते आम्हाला. बघा जयेश पण आहे इकडे. हे बघा, हे काकू पण आले.
नचतच असतो.
नुसती भांडण भांडतच असते आमच्यासोबत बस.
कोण कोणाला बोलतोय?
व्हिडिओ. हे बघा आमचं गेट आहे गावचं आणि आता आम्ही आलो आहे आपल्या गौरी गणपती समाज मंदिरमध्ये, जिथे पूजा आहे. आणि बघा प्रणव काका पण आहे आणि ते बंटी दादा पण आहे. बरेच सगळे आलेत, मी तुम्हाला दाखवतो कोण कोण आलेत. हे बघा इथे पण उभे आहेत. बघा पूजा आणि प्रणव काका पण आलाय आणि इथे बंटी दादा पण आहे. हा बघा, आणि इथे आजा आणि शुभू काका यांच्या गप्पा चालू आहेत. मुन्ना पण आलाय, बबलू दादा पण आलाय पूजेसाठी. खास करून सगळेच आलेत. आमचं गौरी गणपती समाज मंदिर आहे. सगळे आलेत आता पूजेसाठी. आता थोड्याच वेळात आरती चालू होईल. आरती दाखवतो मी तुम्हाला.
आरती झाली आता, अ, प्रसाद घ्या. हे बघा गणेश दादा पण आहे, मागे शैलू दादा पण आलाय. हे बघा नमनचा स्टेज आहे.
चालेल देवा, येतो.
मागोमाग आलास आणि गेलास कुठे रे?
हा मग. अरे येल्या, मी हिंदू नाही गेलो होतो.
हा, काय आणायला गेला होता?
हिंदू.
हिंदू म्हणजे काय असतं रे?
हा, तुला हायत नाही?
नाही.
अरे येले, हाय बघ.
अरे येड्या, अरे हा चेंडू म्हणतात चेंडू.
अरे येले, मी हयच बोललो.
तेच बोललास बोबड्या.
मग. हा.
मी काय म्हणतो, तो चेंडू ठेव तुझा, आज आपण गोट्याने खेळू.
काय रे? हा. काय बोलतो?
हा मग.
अरे येल्या, पण मी एकच होते आणले.
हा, एकच आणले बोबड्या, तुझ्याकडे एकच गोटी आहे?
हा. हा. हा मग.
काय म्हणतोस का?
हई बघ.
आणि काढलीस कुठनं
अरे हाई पण ना.
बोबड्या?
हा.
अरे पण तुझी ही गोटी कचरली एका बाजून.
अरे येल्या, मगाशी येताना हात आपण हताली.
काय केलं? अरे आपटायला गेला होतास कुठं?
अरे याल्या इकडे हाती किती हद्दी आहे मग.
हा काय म्हणतोस का? मी काय म्हणतो, तुझ्याकडे गोटी आहे पण माझ्याकडे गोटी नाही आहे.
हा बरोबर आहे. अरे याल्या मग तुझी होती ठेवलीस फुट
हा काय सांगू तुला, अरे सकाळी तांबू घ्यायला सोडताना लय गंमत झाली, माझी लय गडबड झाली.
काय ले? अरे कसली?
अरे गोट्या लपवून ठेवल्या होत्या ना, त्या आणायला विसरलो.
हा नक्की काय?
हा
नाही तर फुटणे बिटणे नाही ना?
नाही ठेवल्यात.
हा
मी काय म्हणतो, ही तुझी एक आहे ना, ती तरी ठेव, गोट्याने खेळायचं नाही.
हा बरोबर आहे. हा
आपण चेंडू फळी खेळूया.
ठीक आहे, मी आणलाय.
तू चेंडू आणलायस ना? अरे पण बोबड्या, तू चेंडू आणलायस, अरे पण फळी कुठं आहे?
हा बरोबर आहे. अरे याले तू घेऊन ये.
हा मी घेऊन येऊ?
हा मग
अरे हा आलं लक्षात, त्या जाळीत लपून ठेवले.
हा बरोबर आहे.
तंबू काय गेली पुढे ना, त्या जाळीत लपून ठेवले. मी घेऊन येतो, तू इथंच थांब.
हा तू घेऊन ये, मी ऐकलं आहे.
माझ्या गोकुळात
देवा, गवळणी दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारी चालले आहेत, त्यांचं काय करायचं?
जा, मी तुला हुकूम करतो, जा आणि त्या गवळी अडवा, त्यांच्याकडून आतील दान घ्या.
देवा, हुकूम तर तुम्ही दिलात, मग कायदा कोणाचा?
जसा हुकूम माझा.
चला बाजाराला म्हणून नका नका, चला बाजाराला म्हणून नका नका, तुला गवळणी माहिती घाट माथ्यावर पडलाय तुका ग जाऊ बाजारी मारिता का, घाट माथ्यावर पडलाय तुका ग जाऊ बाजारी मारिता का. और कोंबडा चपराला भरलाय घाट ग धुक्याने सारा, और सारा चपराला मिळून जाऊ चला बाजारा. घाट माझ्या नवरच्या टोकाला, घाट माझ्या नवरच्या टोकाला, ध्यान द्यायला विसरू नका.
जमली काना हिरणी तारा गोरस घेऊन आली गचंद्रा. मालाच्या आपल्या देव तुकारा मिळून चढू हा घाट कसारा. चढाच्या कोणी धान देऊन, चढाच्या कोणी धान देऊन, ही देवरात धरू नका. चला बाजाराला म्हणू नका नका, चला बाजाराला म्हणू नका नका, तुला गवळणी मारते हाका. घाट माथ्यावर पडलाय धुका ग जाऊ बाजारी मारिता का. घाट माथ्यावर पडलाय धुका ग जाऊ बाजारी मारिता का.
तर टाइमपास करायला नको, चल पुढं हो.
काय नमन आता संपलंय, आता त्यांचं सेटअप काढायचं सगळं चालू आहे. आम्ही पण आता निघू. आता आम्ही आलोय अ, इथून अ, नमन बघून आलो.
आमच्या आजीकडे. पण तिलाच माहित नाही, लेडीज असं वाटतं की
आता वाजलेत किती बघा, सव्वा तीन झालेत. आणि आता आम्ही नमन बघून आलो.
हा पुरे, चला आम्हाला उद्या जायचं आहे.
हे काय इथे हर्षल आहे, इथे अजय आहे,
पनू ये पुऱ्या, ये पुऱ्या, उद्या जायचं आहे, नकरा नको.
हे काय इथे मी पण आहे.
आणि आजी
आणि बघा इथून मुन्ना येतोय.
चल ना, ये पुऱ्या, उद्या जायचं आहे मला.
आताच अं, मला फ्रेश व्हायचं बाकी आहे.
चल.
हे पत्तू काका घरी गेले आता, फ्रेश बीच झाले. पत्तू काका घरी गेले आता, फ्रेश बीच झाले.
कुणाला सांगतो तू भोसडे भोसडिया?
आणि आणि आम्ही आता चाललोय घरी.
चल.
अं, आजी आणि मी थांबलोय. आता शुभू येतोय म्हणून थांबलोय, एकत्रच आम्ही जाऊ.
ते रा नांदगावच्या राजाला वेळ.
आता साडेतीन झालेत बघा. शुभू शुभू पण आलाय. आता आम्ही चाललोय, निघालोय घरी.
आणि हे कापसाळवरून खास आमचे नमन बघण्यासाठी आलेले
आता घरी जाऊ. हा बघा कापसाळवरून खास आलाय नमन बघायला, हर्षल साळवी.
सालवी.
कापसाळचे सळवी खास पुण्यावरून आलेत नमन बघायला.
हा आणि खूप भारी नमन. आणि मी तर पहिल्यांदाच बघितलं होतं. मी एवढा म्हणजे विचार पण केला नव्हता की एवढं चांगलं नमन होईल, आणि खूप भारी झालं. आता बघा आम्ही आलोय अं, सगळे घरी. अं, रात्री साडेतीन वाजले. नमन बघून आम्ही साडेतीन, हां साडेतीनला पाच मिनटं, तीन वीस झाले, तीन पंचवीस, आणि आम्ही आलो आता. तर अं, नमन मी तर पहिल्यांदाच बघितलं होतं नमन आणि मला खूप आवडलं नमन कसं असतं बघायचं होतं, त्यासाठी खास मी आलो आणि बघितलं. आणि ॲक्च्युली आमच्या गावची घराण्याची पूजा पण होती, सालाब्रात वर्षांनी पूजा असते सालाब्रातप्रमाणे, तर ती पूजा पण अटेंड केली. आणि तर आम्ही एक बोलतात ना आपला कोकणची कला म्हणून आम्ही एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला होता, तर नमन ठेवलं होतं आणि नमन खूप लोकांना आवडलं, प्रतिसाद चांगला भेटला. आणि तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील चॅनलवर आणि आपल्या हप्त्यातून दोन व्हिडिओ तरी तुम्हाला रेग्युलर भेटतील.
हा, आणि माझी आजी दर पंधरा मिनिटाने मशेर लावते.
चला बाय, सी यू, टाटा. आणि नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय, टाटा.
आणि माझी आजी.